शाळेसमोर होणारा रस्ता रोको स्थगित करण्यात आला. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद शाळेसमोर गावातील नागरिकांनी शाळेच्या दोन्ही बाजूंनी गतिरोधक बसवावे या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग जिंतूर यांना देण्यात आले होते. बोरी हे गाव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठे ग्रामपंचायतचे आहे. या गावाच्या जवळून जिंतूर परभणी राष्ट्रीय महामार्ग 752 क्रमांकाचा आहे. हा राष्ट्रीय महामार्ग जिल्हा परिषद प्रशाला, जिल्हा परिषद कन्या शाळा व प्राथमिक शाळा, उर्दू शाळा आणि इतर खाजगी शिकवणी वर्ग व महाविद्यालय, इंग्लिश स्कूल अशा छोट्या मोठ्या शाळा या राष्ट्रीय महामार्गावर आहेत. या राष्ट्रीय महामार्गावर छोटे मोठे अपघात नेहमीच होत असतात. जिल्हा परिषद शाळेसमोर तिन्ही बाजूने रस्ते आल्यामुळे या ठिकाणी अपघातांचे प्रमाण जास्त आहे. लहान लेकरांना, विद्यार्थ्यांना, वृद्ध व इतर नागरिकांना रस्ता ओलांडताना तारेवरची कसरत करावी लागते. या अनुषंगाने गावातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन दिनांक 12 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी रास्ता रोको करण्याचे आयोजन केले होते. परंतु पोलीस यांच्या मध्यस्थीने हे रास्ता रोको रद्द करण्यात आले. बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर विभागाला आपण लेखी स्वरूपात कळवू आणि शाळेच्या दोन्ही बाजूंनी गतिरोधक बसविण्याकरिता प्रयत्न करूत असे तोंडी आश्वासन देऊन रास्ता रोकोला स्थगिती देण्यात आली. हे निवेदन सदाशिवराव शंकरराव देशमुख, सूर्यकांत उजागर, संतोष खरात, विकास हातागडे, विकास काळे व इतर नागरिकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.